या पाचरणे परिवाराचं, अश्विनीताईंच्या आणि राजेंद्र पाचरणेंच्या new Saptarang collection and tailor आणि सप्तरंग मिसळ हाऊस या नूतन व्यवसायाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देखील देतो. त्याच्यामध्ये या दुकानाचं नाव त्यांनी सप्तरंग ठेवलेलं आहे. त्यामुळे सर्व रंगाचे, सर्व डिझाईनचे, पॅटर्नचे कपडे मिळतील. त्यांचा दर्जा, क्वालिटी ही चांगली ठेवण्याचं काम करावंच लागेल. इथं दर रास्त राहणार आहेत असा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो. नाव सप्तरंग असल्यामुळं फक्त सप्तरंगी कपडेच इथं मिळतील असा कोणी गैरसमज करून घेऊ नये, तसं नाहीये. प्रत्येक रंगाचे आणि कॉम्बिनेशनचे कपडे इथं ग्राहकांना मिळतील. मला मगाशी उद्घाटन करत असताना राजेंद्रजींनी सांगितलं की दादा, आम्ही इथं आल्यानंतर वराला जर काही कपडे पाहिजे असतील तर त्याला कशा पद्धतीनं फेटा पाहिजे, कशा पद्धतीनं शेरवानी पाहिजे, ते आदल्या दिवशी सांगितलं तर चोवीस तासाच्या आत त्याला तिथं शिवून दिलं जाणार आहे. अशा प्रकारची सोय त्यांनी केलेली आहे. मी त्यांना म्हणालो की बाबा वराची सोय केली, पण वधूनी काय करायचं, वधूनी कुठं जायचं, तिचे फॉल पिको काय काय असतं किंवा त्याच्या संदर्भातलं तिथं पेटीकोट असेल, तिथं ब्लाऊज असेल, त्याचाही काहीतरी अश्विनीत तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष दिलेलं दिसत नाही, त्याच्यामुळे ते राहिलंय. त्याचाही विचार आपण करा. गमतीचा भाग सोडून द्या, पण आज तुम्ही एका नवीन व्यवसायाला सुरुवात करताय. प्रत्येक व्यवसायात ग्राहकाचं समाधान आणि विश्वास मिळवणं अतिशय महत्त्वाचं असतं. मिळवलेला विश्वास टिकवणं हे देखील तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्ही सर्वजण प्रामाणिकपणे सचोटीनं व्यवसाय करून या भागातल्या आमच्या ग्राहकांचा विश्वास संपादन कराल, त्याबद्दल मला खात्री आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं त्या ठिकाणी स्त्री असते असं म्हटलं जातं आणि स्त्रियांच्या बाबतीमध्ये देखील तेच आहे. यशाच्या वाटेवर चालणाऱ्या प्रत्येक स्त्रीच्या मागं तिचे वडील असतात, तिचा परिवार असतो, तिचे पती असतात, असे दोन पुरुष असतात. त्याच्यामध्ये राजेंद्रजी आणि अश्विनताईंचं वैवाहिक आणि व्यावसायिक जीवनात एकमेकांना त्यांनी चांगल्या प्रकारची साथ दिलेली आहे. एकमेकांची वाट सुकर आणि प्रशस्त करण्याचं काम ते करतायत, त्याबद्दल खरोखरीच मी त्यांचं कौतुक करतो. कुठलाही उद्योग, व्यवसाय, व्यापार त्या ठिकाणी करत असताना तो मालक कामगारांच्या मेहनतीतून मोठा होत असतो. तसंच व्यवसाय वाढत असताना तो आजूबाजूच्या परिसरातील आणि प्रगतीचा हातभार लावत असतो. उद्योगामुळे त्या भागातील तरुणांना रोजगार मिळतो, भागातील आर्थिक उलाढाल वाढायला मदत होते. सामाजिक सांस्कृतिक चळवळीला त्या निमित्तानं बळ मिळतं. असे अनेक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदे त्या व्यवसायाच्या निमित्तानं होत असतात. आज सप्तरंग शोरूम उद्घाटन होत असलं तरी अश्विनीताई आणि राजेंद्रजी हे बँकिंग, उद्योग, व्यापार, सामाजिक सेवा अशा अनेक क्षेत्रामध्ये काम करतायत. त्यांच्यासारखी माणसं ही तयार झाली पाहिजेत. समाजाने त्यांना बळ देण्याचं काम केलं पाहिजे. इतरांनी पण त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांच्या एक अजून एक तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो. या दोघांची मुलगी आर्या राजेंद्र पाचरणे ही आठवीलाच आहे, परंतु ती चांगली नेमबाज म्हणून तिची ओळख आहे. मधी मध्य प्रदेशमध्ये भोपाळला, तामिळनाडूमध्ये चेन्नईला स्पर्धेमध्ये ती जाऊन आलेली आहे. आपल्यामधल्या पण मुलांच्या मध्ये एक चांगल्या प्रकारचं नैपुण्य आहे, फक्त त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर देण्याची गरज आहे. आता क्रीडा खात्याची जबाबदारी दत्तामामा भरणेंच्यावरच आहे, युवक कल्याणची जबाबदारी आहे, आपल्या अवकाफची जबाबदारी आहे, अल्पसंख्याक विभागाची जबाबदारी आहे. आज देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली एकनाथराव शिंदे, मी आणि आम्ही सगळेच मंत्रिमंडळातील सहकारी काम करत असताना लोकांची अपेक्षा खूप आहे. प्रचंड अशा प्रकारचं ताकद आणि खूप मोठ्या प्रमाणात महायुतीला यश हे महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे आमची जबाबदारी वाढलेली आहे. त्या गोष्टीचं भान ठेवून आम्ही पावलं टाकतोय. लोक त्याच्यामध्ये कालच मी अमित शहा साहेबांच्या बरोबर सहकाराचा कार्यक्रम त्या ठिकाणी मुंबईमध्ये केला आणि आपल्या राष्ट्रीय पातळीवर सहकार चळवळीला प्रोत्साहन देण्याचं काम स्वतः अमितभाई करतायत. आणि त्यावेळेस मी त्यांना सांगत होतो की अमितभाई, जरा वे उसाला दर चांगला मिळाला पाहिजे, त्याच्यावर इथेनॉल करताना juice to ethanol, B heavy to ethanol त्याचे दर जरा वाढले पाहिजेत. शेवटी आमचा शेतकरी आहे. मला तुम्हाला दुसरं एक सांगायचंय, तुम्ही किती राजगुरुनगरच्या, खेडच्या, चाकणच्या किंवा माझ्या जुन्नर, खेड, आंबेगाव या सगळ्या मावळातल्या शेतकऱ्यांनी कृषक दोन हजार पंचवीस बारामतीला भरवलेलं होतं. आता पाच दिवस होतो. शेतकरी बांधवांनो, आपला बहुतेकांचा इथला महत्वाचा पीक आहे कांदा. तुम्हाला माहिती नाही, परंतु आपल्या राजगुरुनगरचं जे संशोधन केंद्र आहे तिथं कांद्यावर संशोधन झालंय आणि असा कांदा तिथं तयार करण्यात आलेला आहे की तो नऊ वर महिने बाजारामध्ये म्हणजे तुमच्याकडे टिकेल. तो चाळीत ठेवला किंवा तो खराब होणार नाही. आता इथून पुढच्या काळामध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्याला शेती, आपल्याला कोणताही व्यवसाय हा करावा लागणार आहे.